तर मित्रांनो, आपण घाटकोपरमध्ये आहोत अ, ईस्टला आणि घाटकोपरमध्ये एका कारखान्यात आलेलो आहोत. तर मुंबईचे गणपती आणि त्यांचं कलर काम आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अतिशय सुंदर अशा मूर्त्या आपल्याला इथे बघायला मिळत आहेत आणि त्यांचं कलर काम आणि येथील विशेष आकर्षण म्हणजे कपड्यांच्या ज्या अ, पितांबर लावलेले आहेत ते अतिशय सुंदर दिसत आहेत आणि अशा प्रकारचे जे पितांबर आहेत ते एकदम चमकत आहेत, चमकी लावलेली आहेत कपड्यांना आणि हे गणपती सुद्धा अतिशय सुंदर दिसत आहेत. तुम्ही बघितलात तर हा छोटासा गणपती, त्याच्यानंतर हे पितांबर अतिशय सुंदर दिसत आहेत गणपतींना. हा आहे अ, गुलाबी कलर मध्ये पितांबर आणि त्याच्यानंतर गोल्डन कलर मध्ये आणि इकडे बघितलात तर सरता श्रावण सरी आस लागे तुझी देव.
हम लोग इधर ही करता है, जाता नहीं।
मंडप का गणपति इधर नहीं कर सकते,
हाँ।
डेपो के इधर जाके करने का था।
नहीं।
तिरुपती बालाजीची प्रतिकृती असणारी मूर्ती ही. तर इथे बघितलात तर तुम्ही तिरुपती बालाजीची प्रतिकृती असणारी मूर्ती आहे आणि इकडे पण ही शंकराची प्रतिकृती असणारी मूर्ती आहे. ठीक आहे. ही मूर्ती बघितलात तर तुम्हाला हे कपड्याचं तुम्हाला पितांबर दिसेल, अतिशय अप्रतिम दिसते पितांबर, गुलाबी. त्याच्यानंतर इथे बघा हा गोल्डन कलर मध्ये आहे, व्हाईट आणि गोल्डन, खतरनाक दिसतोय. परत गुलाबी, अ, इकडे बघा परत गोल्डन कलर. मूर्त्या अतिशय सुंदर आहेत. हा, तर मित्रांनो मूर्त्या अतिशय सुंदर आहेत. तुम्ही बघितलात तर इकडे, अ, या आजी, अ, हिऱ्यांचं काम करतायत. धोतर रेडीमेड मिलता है या बना बनाते हैं क्या?
नहीं, बनाता है हम लोग. हाँ, कपड़े का. हाँ.
कपड़े का बनाते हैं, मतलब ऐसे बना के नहीं मिल सकता क्या?
हाँ, धोती खाली नहीं बना के मिलेगा,
अच्छा,
बनाता है हम लोग.